काय बोलू?
हॅलो.
विघ्न आज या ठिकाणी आपण सर्व मंडळी या बैलगाडा घाटात जमलात. याच्या निमित्त आहे आपल्या सर्वांचे नेते आणि विघ्नहर कारखान्याचे चेअरमन आदरणीय सत्यशील शेरकर यांच्या वाढदिवसाच्या भव्य आणि दिव्य बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलं आहे. आणि या शर्यतीचा आजचा शेवटचा दिवस आहे. आणि या शर्यतीचं सर्व बक्षीस वितरण कारखान्यावर येत्या 13 तारखेला आपल्या देशाचे नेते पद्मविभूषण शेतकऱ्यांचा जाणता राजा आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांच्या हस्ते शेतकरी मेळावा आणि या कार्यक्रमाचं बक्षीस वितरण होणार आहे. तरी मोठ्या मोठ्या प्रमाणात शेतकरी वर्ग तसेच सभासद आणि सर्व हितचिंतक त्या कार्यक्रमाला हजर राहणार आहे. तरी आपण सर्वांनी या कार्यक्रमासाठी हजर राहावे ही विनंती व दादांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
2024चे इलेक्शन हे असणारा त्यांचा तरुण वर्ग व मित्र परिवार यांच्या माध्यमातून हे असं दिसून येते की यावर्षी दादांचा विजय हा निश्चित असणार आहे. त्यामुळे दादांनी आमदारकीचं तिकीट हे मिळणारच असे शाश्वत असल्यामुळे आणि जो शेतकरी वर्ग आणि कारखान्याच्या असणारे सगळ्या
तुमचे पाहुणे संजयराव काळे यांना बाजार समितीला सत्यशील दादांनी मदत केली होती.
हो, निश्चित.
संजयराव काळे यांना काय सल्ला द्याल?
निश्चित निश्चित दादांना ते मदत करतीलच अशी एक शाश्वती आहे. आणि ज्याप्रमाणे सर्व लोकांचे दादांसाठी आहे, दादांची मैत्री आणि जे असणारा मित्रवर्ग एवढा 25-30 हजार लोकांचा संघ आहे तो एकत्रित येऊन भरपूर त्यांना मदत होईल असं मला वाटतंय. आणि याची शाश्वती एक दादा 2024 इलेक्शन जिंकणारच. त्यांना शरद पवारांच्या पाठीचे खूप शुभ आशीर्वाद आहेत, त्याच्यामुळे हरकत नाही.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.